सागरला फोन कर ना.
आज नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये ओम प्रतिष्ठानच्या वतीने ओम प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे. हा सगळा मुद्दा काय आहे आणि जे ते उपक्रम काय आहे हे आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत आहेत रणजित सावरकर सर. सर, ओम प्रमाणपत्र आपण हे वाटप करताय आजपासून. आज एक अत्यंत महत्त्वाच्या तीर्थक्षेत्र ठिकाणी या सगळ्या ज्या
एकदा या आपल्या तीर्थक्षेत्री एक भ्रष्ट प्रसाद की ज्याच्यामध्ये नुसतंच भेसळ नसते तर धर्मविरोधी गोष्टी पण त्याच्यात असतात, त्याचं वितरण होत असतं आणि भाविक दूरदूरवरून येतात, त्यांना ते स्थानिक नसतात, त्यांना कळत नाही की आपण कुठल्या दुकानातनं घ्यावं, कोण कसं घ्यावं. आणि हा विचार माझ्या मनात आला. मी अमरावतीला असताना मी जेव्हा बघितलं की गाईच्या चरबीपासून पेढे बनतात, म्हणजे पाऊण चरबी आणि पाव खवा याचं मिश्रण करून त्याच्यामध्ये साखर इसेन्स घालून पेढे होतात, त्याचे 100-100 ग्रॅमची पाकिटं होतात आणि ती ताबडतोब वितरणासाठी जातात. आणि मला नंतर जेव्हा कळलं की ही पाकिटं मुख्यतः देवळांमध्ये, म्हणजे छोट्या मोठ्या देवळांमध्ये आणि इव्हन अगदी छोट्या छोट्या देवळांबाहेर आज प्रसाद विक्रेते असतात, तिकडे ती जातात आणि ती म्हणजे ज्या देवाला आपण गाईच्या दुधापासून बनलेले पेढे देतो त्याला गाईच्या रक्तापासून बनलेले पेढे दिले जातात. तर तिथे हा एक श्रद्धा जिहाद आहे, म्हणजे तुमची श्रद्धा तोडण्याचा हा एक प्रयत्न आहे की त्याचा दोष हिंदूंना लागतो, कारण प्रसादाची शुद्धता जो भाविक राखत नाही त्याला त्याच्या पूजेचा, म्हणजे आता त्र्यंबकेश्वरला आपण जर का बघितलं तर सर्पदोष निवारणासाठी येतात, मोठ्या मोठ्या याच्यासाठी येतात, हजारो रुपये खर्च करून तो भाविक येतो आणि एका छोट्या गोष्टीसाठी त्याला जर का दोष लागला तर त्याला त्याचं फळ मिळत नाही, प्रतिकूल फळही मिळतं. तर ह्यात त्याचा दोष काहीच नसतो, परंतु ही जी फसवणूक आहे ही त्याच्यापासून त्याचं रक्षण व्हावं यासाठी या भाविकांना ही Om Certificate आम्ही जे आहे ते आमची त्या स्थानिक पातळीवर त्या आमच्या समितीत माणसं आहेत ती तिथे प्रमाणित करतात की तो दुकानदार प्रामाणिक आहे, तो श्रद्धेनुसार काम करतो आणि ह्या दुकानात शुद्ध तुम्हाला प्रसाद साहित्य मिळेल. अशा दुकानांना आम्ही ओम प्रमाणपत्र देणार आहोत की जेणेकरून भाविकांना खात्री व्हावी की मी ज्या दुकानातनं घेतोय त्यातला माल मिळणारा पवित्र आहे, त्यातला प्रसाद देवाला मला वाहता येईल, त्यातली फुलं वास घेतलेली नसतील आणि त्याप्रमाणे त्याच्या श्रद्धेचा अनादर होऊ नये यासाठी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे.
आज आपण हे त्र्यंबकेश्वर मधलं या जे ते उपक्रमाला सुरुवात केलेली आहे. नेमकं आज कसा प्रतिसाद मिळाला आणि हळूहळू हे जे आहे हे प्रमाणपत्र देण्याचं जे आहे एकूणच उपक्रम हे कुठंपर्यंत जाणार आहे?
त्र्यंबकेश्वरला आज आम्ही या प्रमाणपत्राची पहिली जी प्रत आहे ती त्र्यंबकेश्वराच्या चरणी अर्पण केली. त्र्यंबकेश्वर हे आद्य ज्योतिर्लिंग आहे आणि संपूर्ण भारतातनं भाविक येतात, त्यामुळे आम्ही सुरुवात त्र्यंबकेश्वरमधनंच करणार होतो. काही आम्ही प्रमाणपत्र म्हणजे ज्यांची छाननी झालेली आहे, ज्यांच्याबद्दल आम्हाला खात्री पडलेली आहे, अशा एक सुमारे 15 जणांना आम्ही आज ती वितरित केलेली आहेत. असंख्य जणांचे अर्ज आलेले आहेत आणि आमची स्थानिक समिती जी आहे त्याच्यामध्ये ते त्यांची छाननी करून त्यांना देतील. आणि मुख्यतः म्हणजे ही त्र्यंबकेश्वरचीच नाही तर ही संपूर्ण देशाची मागणी आहे. अनेक ठिकाणून आम्हाला लोक संपर्क करतायत आणि आम्ही त्या त्या ठिकाणी स्थानिक समित्या नेमून, कारण हा शुद्धतेचा जो आहे हा फक्त ओम बघितलं की शुद्ध असं नाही आहे, तर ओम हे जिथे शुद्ध असेल तिथे ओम असेल आणि तो ओम हा सर्व भारतात जन्मलेल्या धर्मपंथांचं मूळ आहे. म्हणजे जैन असो, सनातनी असो, वैदिक असो, आर्य समाजी असो, बुद्ध असो, हे शीख असो, या सगळ्या पंथांचं ओम आहे. आणि त्या त्या पंथातील धर्माचार्यांच्या नुसार म्हणजे त्यांच्या मतानुसार जे काही पवित्रतेचे मानदंड आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही म्हणजे आमचं काम हे फक्त एक त्यांची आज्ञा अंमलात आणणं असं आहे. कारण हा एक संपूर्णतः धार्मिक विषय आहे. देवाला पवित्र काय आणि अपवित्र काय ठरवायचा अधिकार हा संपूर्ण धर्माधिकाऱ्यांचा आहे. कारण आणि लोकांची श्रद्धेचा आहे, तर लोकांची श्रद्धा धर्मावर आहे. त्यामुळे त्यांच्या निर्देशानुसार आम्ही काम करू आणि संपूर्ण भारतभर हे Om certification पोहोचेल यासाठी प्रयत्न करू.
सर, एक अजून एक या सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रशासनाच्या व्यतिरिक्त एक पॅरलल व्यवस्था तुम्ही या सगळ्या माध्यमातून तयार करताय. लोकांपर्यंत कसं जाणार? म्हणजे Om Certificate असलेल्या दुकानामधूनच प्रसाद घ्यावं हे लोकांना कसं कळणार आहे? म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही व्यवस्था केली?
हे बघा, पहिल्यांदा मी पॅरलल काही करत नाही. धार्मिक क्षेत्रात सरकारचं काही काम नाही. आपलं सरकार निधर्मी आहे आणि त्याप्रमाणे तुमचं जे FDA वगैरे जे आहे ते वस्तूची शुद्धता प्रमाणित करतं, त्या वस्तूची धार्मिक दृष्टीने शुद्ध आहे की नाही करत नाही. आज मुस्लिमांचं थूक जिहाद तुम्हाला माहिती आहे, मगाशी मी तुम्हाला पेढ्याचं उदाहरण दिलं, तर ते चरबीयुक्त पेढे ते काढू शकतील, पण थूक जिहाद झालाय की नाही ते काय करणार? तर ही त्या जो विकणारा दुकानदार आहे, तो ज्याच्याकडनं माल घेतो, ही संपूर्ण जी साखळी आहे आता जाणून बुजून हे थुकण्यात येतं आणि हे आपण टीव्हीवर बघतो आणि ह्याला हदीसमधून आधार आहे. हे मोहम्मद पैगंबरांनी एका ठिकाणी जाऊन एका भांड्यात थुंकले, भातात थुंकले, त्यांना विचारलं का, तर त्यांनी सांगितलं की असं केल्याने शैतान येत नाही. आता मुळात जर इस्लाम धर्मियांची श्रद्धा, आणि माझं हे आहे की त्यांनी नाकारावं मी काय म्हणतो ते, पण इस्लामनुसार केवळ अल्लाह हा देव आहे आणि बाकी सगळे जे आहेत ते देव नाहीत, ते शैतान आहेत. म्हणजे आमचा त्र्यंबकेश्वर हा मुसलमानांचा जो श्रद्धावान मुसलमान आहे, मग जो याला त्र्यंबकेश्वरला शैतान मानत नाही, देव मानतो, तो मुसलमानच नाही मुसलमान धर्मानुसार. तर त्यांच्या श्रद्धेनुसार ते आमच्या देवळातला तो त्र्यंबकेश्वर बाहेर जावा म्हणून तिथे ते थुकलेली फुलं किंवा असं करून आणि हे करतात, हे असंख्य व्हिडिओ त्याचे. तर हे करायचं सरकारकडे काही साधनच नाही आहे. तर हे करण्याचं काम मग आम्हालाच करावं लागेल. आमच्या धर्माचार्यांनी 13 नाशिक जिल्ह्यातील धार्मिक संघटनांनी, आखाडा परिषदेसारख्या, धर्म परिषदेसारख्या अशा असंख्य संस्थांनी आम्हाला हा आदेश दिलेला आहे की आम्ही हे certification काम हाती घ्यावं. आज सगळे प्रतिनिधी होते यांच्या मला माझ्याकडे पत्र आहे त्या सगळ्यांची की हे काम आम्ही सुरू करावं आणि आजच्या ते सगळे उपस्थित होते. हे सरकार करू शकत नाही, सरकार करणार नाही, कारण सरकार हे निधर्मिक क्षेत्रात काम करतं. आमच्या धार्मिक क्षेत्रात काय असावं काय नाही हा अधिकार सरकारचा नाही, हा आमच्या धर्माचा आहे, धर्माचार्यांचा आहे.
सर, अखेरचा एक क्वेश्चन आहे. लोकांपर्यंत जाण्याचं एक मोठं आव्हान आहे. मी मागाशी विचारला तो जरूर.
हे लोकांपर्यंत जाण्याचं मोठं आव्हान नाही आहे. आज ही लोकांची गरज आहे. आज आम्ही जेव्हा विचार मांडला, हे आधीच सुरू व्हायला पाहिजे, हे तुम्ही सुरू करताय, ही आमची आवश्यकता आहे. हे मला मी ज्याच्या ज्याच्याशी बोललो त्या प्रत्येकाचं हेच मत आहे. आज सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया ही बातमी क्षणार्धात इकडून तिकडे जाते. आज आम्ही जेव्हा ते तिकडनं देवापुढे ते पहिलं प्रमाण बाहेर आलो तेव्हापासूनच आमच्या सहकाऱ्यांना, माझा फोन बंद होता, नवीन फोन येणं सुरू झालं, लोकांची चौकशी सुरू झाली, मेल सुरू झाल्या आणि लोकांची मागणी आहे हे पण लोकांपर्यंत पोचेल. आम्ही त्याच्यात कमी पडू नये. म्हणजे मी तिथे देवापुढे हीच प्रार्थना केली की लोकांना हवं आहे, आम्ही लोकांपुढे पोचण्यात कमी करू नये, अशी मी प्रार्थना तिकडे करून आलेलो आहे.
तर एक महत्त्वाचं जे आहे ते हे संपूर्णपणे उपक्रम आहे. आज या त्र्यंबकेश्वरमध्ये या सगळ्या ज्या आहेत उपक्रमाचं सुरुवात हे केलेलं आहे. त्यामुळे आगामी काळात या सगळ्या गोष्टीला जे व्यावसायिक असतील किंवा नागरिक असतील हे कशा पद्धतीने प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटू.